मित्रांनो, राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती. दोन टप्प्यात पैसे देखील वितरित करण्यात आले, परंतु तिसऱ्या टप्प्यातील लाभार्थी शेतकऱ्यांना अजूनसुद्धा अनुदान मिळाले नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महात्मा फुले कर्जमाफी योजनेबद्दल माहिती घेत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य सरकारने 2017, 18 आणि 19 या 3 वर्षात नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहनपर अनुदान जाहीर करण्याची घोषणा केली होती. तर यामध्ये जे नियमित कर्ज परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान म्हणून 50,000 रुपये देण्याचे राज्य सरकारने ठरवले होते. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक शेतकरी या कर्ज परतफेडच्या नियमित कर्ज परतफेड करण्याच्या अनुषंगाने 50,000 रुपये अनुदानास पात्र देखील ठरलेले आहेत. तर यामध्ये दोन टप्प्यात शेतकऱ्यांना कर्ज परतफेड प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आले, परंतु तिसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना अजूनसुद्धा वंचित राहावे लागले आहे. यामध्ये हजारो शेतकरी हे या अनुदानासाठी पात्र असूनसुद्धा वंचित राहिलेले आहेत. तर मित्रांनो, 50,000 प्रोत्साहनपर अनुदान देण्यासाठी राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठक देखील ठेवण्यात आली होती राज्य सरकारकडून, परंतु ती मंत्रिमंडळ बैठक ही वारंवार पुढे ढकलण्यात येत आहे. आता जानेवारीमध्ये ही मंत्रिमंडळ बैठक ठेवण्यात आली होती, परंतु मित्रांनो, परत एकदा ही वारंवार होणारी टाळाटाळ होणारी मंत्रिमंडळ बैठक अजूनसुद्धा परत एकदा टाळाटाळ करून पुढच्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यावर ठेवण्यात आलेली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यात ऊस उत्पादक शेतकऱ्यांची उचल आणि कर्ज परतफेडीचा कालावधी हा व आर्थिक वर्ष याचा ताळमेळ बसत नाही. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास नियमित कर्ज परतफेड करणारी शेतकरी हे हजारो आहेत. यामध्ये कर्ज परतफेडीचं अनुदान प्रत्येक शेतकऱ्याला भेटायला पाहिजे. जे शेतकरी नियमित कर्ज परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना नियमित अनुदान भेटायला पाहिजे, परंतु तिसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांना अजूनसुद्धा अनुदान भेटलेले नाही, तर त्यांना लवकरात लवकर अनुदान भेटायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल, परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.